फोटोग्राफर केवळ चित्र कॅमेराबद्ध करत नाही, तर तो भावना व प्रसंग कैद करतो. तो क्षण पुन्हा येत नाही, मात्र त्या चित्राच्या माध्यमातून ती आठवण, तो क्षण आपल्याला कधीही अनुभवता येते. म्हणून आपल्या जीवनातील सुखद प्रसंगी फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर यांची उपस्थिती ही आपल्या आनंदात भर घालणारी ठरत असल्याची शुभेच्छापर भावना शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश सुलभा संजय खोडके यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केली आहे. अंबानगरी फोटोग्राफर अँड व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या नूतन कार्यकारिणीच्या पदग्रहण सोहळा नुकताच हॉटेल रायजिरा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी यश खोडके यांनी उपस्थिती राहून एपीव्हीएच्या नूतन कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा प्रदान केल्या आहेत. यावेळी व्यासपीठावर असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष नीलश्याम चौधरी, अमरावती प्रेस फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष मनीष तसरे, राजाराम प्रतिष्ठानचे सचिव भरत महल्ले, फोटोग्राफर व्हिडिओग्राफर कला कौशल्य बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र अध्यक्षा हर्षिता कावरे, राजाराम प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष ऋषिकेश देशमुख, स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष निखिल गाले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नवीन अध्यक्ष निलश्याम उर्फ निलेश मामा चौधरी, उपाध्यक्ष गजानन अंबाडकर, महेंद्र मोहोळ, आकाश लादे, सचिव अक्षय इंगोले, कोषाध्यक्ष निखिल तिवारी यांसह नवीन कार्यकारिणीच्या शपथ व पदग्रहण सोहळा पार पडलाय. अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर्स असोसिएशन अमरावती जिल्ह्यातील एकमेव संस्था फोटोग्राफर व्हिडिओग्राफरच्या हितासाठी कार्य करीत आहे. असोसिएशनची स्थापना 2007मध्ये झाली असून दरवर्षी फोटोग्राफर बंधू भगिनींना कलेचं व्यासपीठ उपलब्ध व्हावं म्हणून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्यासोबतच कला, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात येतं. अशा असोसिएशनच्या कार्याबद्दल माजी अध्यक्ष मनीष जगताप, वैभव दलाल यांनी मार्गदर्शन केलं. दरम्यान अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना 2 मिनिट मौन श्रद्धांजली देण्यात आली आहे. यावेळी असोसिएशनचे ज्येष्ठ सदस्य तसेच उल्लेखनीय कार्य करणाऱ्या छायाचित्रकारांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर्सचे आजी माजी पदाधिकारी व सदस्य तसेच छायाचित्रकार प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.